एक एक मुद्दे लिहून ठेवावेत आणि एखादा दुसरा मुद्दा त्यात लिहिता आला तर बरं होईल. पहिला मुद्दा मी डिटेल चर्चा केलेली आहे, तो म्हणजे लागण हंगाम निहाय ऊस जाती. आता टॉपिक पूर्ण झालेला आहे. दुसरा टॉपिक ऊस रोप लागण. ऊस रोप लागण हा टॉपिक आपण या ठिकाणी सविस्तर चर्चा करणार आहे, जेणेकरून भविष्यामध्ये याचं जर प्लॅनिंग चांगलं केलं तर आपल्याकडे एक महिना लवकर लागणीची नोंद होऊ शकते. उदाहरणार्थ 15 डिसेंबरला ऊस लावला, लागणीची तारीख 15 नोव्हेंबर. उदाहरणार्थ 15 नोव्हेंबरला ऊस लावला तर लागणीची तारीख 15 ऑक्टोबर. उदाहरणार्थ रोपाची लागण 15 ऑक्टोबरला झाली तर लागणीची तारीख 15 सप्टेंबर. एक महिना लवकर लागणीच्या नोंदीसाठी रोप लागणीचं व्यवस्थापन कसं करायचं? जनरली आपल्या समोर जो ट्रे ठेवलेला आहे, कोण तर जरा घेऊन उभा राहिलं तर बरं होईल. आपल्या समोर जो ट्रे ठेवलेला आहे हा ट्रे आहे 60च्या कपाचा, हातात घेऊन उभा राहा जरा. 60च्या कपाचा ट्रे आहे, म्हणजे यामधले जी छिद्र आहेत ती 60च्या आसपास असतात. असा तिकडे तोंड करा, तिकडे तोंड करा. असा ट्रे हा आपल्याला कारखान्यासाठी फायद्याचा आहे, शेतकऱ्यासाठी फायद्याचा आहे. यामध्ये 60 छिद्र असली पाहिजेत. साधारणपणे 2 इंचाचं कांड त्यामध्ये व्यवस्थित बसतं. मधल्या डोळ्याच्या बाजूला 1 इंच इकडं आणि 1 इंच इकडं, 2 इंचाचं कांड व्यवस्थित बसतं आणि त्याला रूट झोन चांगला डेव्हलप होतो. म्हणून 60चा कप असेल किंवा 42च्या कपामधली रोपं फायद्याची ठरतात. बाजारामध्ये तुम्हाला विक्रीसाठी जी रोपं दिली जातात ती 72च्या कपामध्ये किंवा 78च्या कपामध्ये दिली जातात, त्याचा रूट झोन परफेक्ट डेव्हलप होत नाही, हे लक्षात ठेवा. आता फक्त त्यातलं एक रोप काढा, हातात घेऊन उभा राहा, कुठलं एक रोप. आता हे रोप 60च्या कपामधलं असावा, हा पहिला बेसिक मुद्दा. दुसरं, रोपाचं वय किती असलं पाहिजे? रोपाचं वय सरासरी 22 ते 25 दिवस असलं पाहिजे आणि ते 3 पानावरचं रोप असलं पाहिजे. सरासरी रोपाचं वय 22 ते 25 दिवस असलं पाहिजे, ते 3 पानावरचं असलं पाहिजे. ज्यादा वयाचं रोप जर लावलं तर ते स्वतःला जगण्यासाठी 1 महिन्याचा वेळ घेतं. ज्यादा वयाचं रोप लावलं तर ते स्वतःला जगण्यासाठी 1 महिन्याचा वेळ घेतं. म्हणून सरासरी 25 दिवस, अति लेट झाला तर 30 दिवस आणि लवकर म्हणलं तर 20 ते 22 दिवस या पद्धतीचं रोप शेतात लागलं पाहिजे. शेतामध्ये रोपं लागण करत असताना नेहमी लक्षात ठेवावं, दोन पद्धती आहेत. बाजारातलं रोप विकत घेतला तर त्याची किंमत 2 रुपयापासून 2.5 रुपये आहे आणि स्वतः रोप तयार केलं तर कमीत कमी 1 रुपये आणि जास्तीत जास्त 1.5 रुपयाला रोप तयार होतं. स्वतः म्हणजे कारखान्याने कमीत कमी 1 रुपये आणि जास्तीत जास्त 1.5 रुपये खर्च आहे.
आता ही रोपं तयार करत असताना टेक्निक काय आहे? टेक्निक साधं आहे. पहिलं म्हणजे तुमचं 8 ते 10 महिने वयाचं बियाणं पाहिजे. 8 ते 10 महिने वयाचं बियाणं पाहिजे, कोवळं बियाणं पाहिजे. तो ऊस जाड असला पाहिजे, लांब कांड्याचा असला पाहिजे, त्यात साखर कमी असली पाहिजे, कोवळा ऊस बेण्यासाठी असला पाहिजे. जेवढा ऊस कवळा त्याचं जर्मिनेशन फास्ट आणि जेवढा पक्व ऊस तेवढं जर्मिनेशन कमी. म्हणून 11 महिन्याच्या पुढचा ऊस बेण्यासाठी नको, 7 महिन्याच्या आतमधला नको, सरासरी 8 ते 10 महिन्याचा ऊस बेण्यासाठी पाहिजे. दुसरा मुद्दा, बेणे प्रक्रिया. 100 लिटर पाण्यामध्ये 100 मिली गावचो आणि 100 मिली फॉलिक्युअर. 100 लिटर पाण्यामध्ये 100 मिली गावचो आणि 100 मिली फॉलिक्युअर. गावचो हे कीटकनाशक आहे, फॉलिक्युअर हे बुरशीनाशक आहे. दोन्ही बायर कंपनीचे प्रोडक्ट आहे. गावचोमध्ये इमिडाक्लोप्रिड कंटेंट आहे आणि फॉलिक्युअरमध्ये टेबिकोनाझॉल कंटेंट आहे. अगर फॉलिक्युअर नाही मिळालं तर बिनॉस नावाचं बुरशीनाशक सुद्धा चालतं. परत एकदा सांगतो, गावचो 100 मिली, फॉलिक्युअर 100 मिली किंवा बिनॉस 100 मिली, गावचो कीटकनाशक, फॉलिक्युअर बुरशीनाशक, दोन्ही 100-100 मिली 100 लिटर पाण्यामध्ये 10 मिनिटं 15 मिनिटं बियाणं बुडवून जर लागण केली तर 1 महिन्यापर्यंत ऊसाजवळ रोग आणि कीड येत नाही. उगवण एक नंबर होते, मुळ्या चांगल्या सुटतात. म्हणून येणाऱ्या काळामध्ये गावचो फॉलिक्युअरमध्ये बेनप्रक्रिया करून आपल्याला लागण करायची आहे, रोपं तयार करायची आहेत, हे विसरता कामा नये. त्यानंतर जर शक्य झालं तर एक अर्धा तास एक तास चुन्याच्या निवळीची बेनप्रक्रिया, चुन्याच्या निवळीची बेनप्रक्रिया, लाईम ट्रीटमेंट, लाईम ट्रीटमेंट, चुन्याच्या निवळीची बेनप्रक्रिया. अर्धा किलो चुना अधिक 20 लिटर पाणी, अर्धा किलो चुना अधिक 20 लिटर पाणी, एक अर्धा तास एक तास थांबायचं आहे. वरचं वरचं चुन्याचं पाणी गाळून घ्यायचं आहे आणि ते चुन्याचं पाणी 100 लिटर पाण्यात मिसळायचं आहे. चुन्याचं पाणी घ्यायचं आहे, चुना घ्यायचा नाही, चुन्याची निवळी घ्यायची आहे. चुन्याचं पाणी अर्धा किलो चुना 20 लिटर पाणी, वरचं वरचं चुन्याचं पाणी 100 लिटर पाण्यात मिसळायचं आहे आणि त्यामध्ये कमीत कमी तास 2 तास जर बियाणं बुडवून ठेवलं तर जर्मिनेशन एक नंबर होतं, उगवण एक नंबर होते. चुन्याच्या पाण्यामध्ये कॅल्शियम घटक आहे, लाईम घटक आहे, कॅल्शियममुळं मुळं सक्षम होतात, कोंब रोप सक्षम जन्माला येतं. म्हणून चुन्याच्या निवडीची बेनप्रक्रिया करणं गरजेचं आहे. आणि ज्ञानात भर म्हणून सांगतो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये इन्स्टंट चुना बाजारात मिळतो, रेडीमेड चुना. तो जर चुना तुम्ही मागवला तर तुम्हाला अर्ध्या तासात तुम्हाला चुन्याच्या निवडीची बेनप्रक्रिया करता येते. पश्चिम महाराष्ट्रात मिळतो इन्स्टंट चुना. तर पहिली आपल्याला चुन्याच्या निवडीची बेनप्रक्रिया करायची आहे, नंतर गावचो फॉलिक्युलरची करायची आहे, हे लक्षात ठेवा.
आणि त्यानंतर आपल्याला रोप तयार करायचं आहे. 60च्या कपामध्ये किंवा 42च्या कपामध्ये कोकोपीटचा वापर करता येतो किंवा 50% कोकोपीट आणि 50% गांडूळ खताचा वापर करता येतो. ती रोपं भरल्यानंतर साधारणपणे 7 ते 8 दिवस काळ्या प्लास्टिकच्या कागदामध्ये बांधून ठेवावे लागतात. आतमध्ये ह्युमिडिटी तयार होते, आर्द्रता तयार होते आणि कोंब लवकर बाहेर पडतो. आणि त्या कागदामधनं बाहेर पडल्यानंतर साधारणपणे एक 20-25 दिवसामध्ये रोप तुम्हाला तयार झालेलं दिसतं. 20 ते 25 दिवसामध्ये रोप तयार झालेलं दिसतं. जास्तीत जास्त 30 दिवसामध्ये 3 पानावरचं रोप तयार झाल्यानंतर ते शेतामध्ये आपल्याला लावायचं आहे. आता अर्थशास्त्र मगाशी मी सांगितलं, एक रोप तयार करायचा खर्च किती आहे? स्वतः तयार केलं तर 1 ते 1.5 रुपये आणि बाजारात आणलं तर 2 ते 2.5 रुपये. तर या पद्धतीने आपल्याला रोपाचं नियोजन करायचं आहे. आता रोपं किती लागतील? साधारणपणे 5 बाय 1.5, सरीतलं अंतर 5 फूट आणि रोपातलं अंतर 1.5 फूट असेल तर 5808 रोपं लागतील. ढोबळ मनानं 6000 रोपं लागतील. 5 बाय 1.5 वर लागण केली तर 6000 रोपं लागतील आणि कॅल्क्युलेशन करून आपल्याला ते काढता येतात, फार काय अवघड नाही. पण थंब रूल म्हणून सांगतो, एका एकरला 6000 रोपं डोळ्यासमोर ठेवा. 6000 रोपं. रोप लागण करत असताना दोन मतप्रवाह आहेत. रोपाची लागण करताना बेसल डोस टाकावा की न टाकावा? रोपाची लागण करताना बेसल डोस हा पडलाच पाहिजे. आणि बेसल डोस मध्ये एक थंब रूल म्हणून सांगतो, बाजारामधलं 10-26-26 असेल तर 2 बॅगा किंवा 12-32-16 असेल तर 2 बॅगा किंवा 14-35-14 असेल तर 2 बॅगा, कुठलेही चालेल. आणि सरळ खतं घेणार असाल तर 3 ते 4 पोती सुपर फॉस्फेट आणि अर्ध पोतं पोटॅश, 3 ते 4 पोती सुपर फॉस्फेट आणि अर्ध पोतं पोटॅश. आता याच्या जोडीला काय लागेल? याच्या जोडीला गंधक आणि मॅग्नेशियम लागेल. आणि गंधक आणि मॅग्नेशियम साठी बाजारामध्ये पॉलिफॉस्फेट खतं चांगली आलेली आहेत. आयसीएल किंवा IPL कंपनीचं पॉलिफॉस्फेट 25 किलो प्रति एकर, पॉलिसल्फेट 25 किलो प्रति एकर, 25 किलो प्रति एकर. याच्यामध्ये कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, सल्फर आहे, पोटॅश आहे. Polysulphate ICL Israel chemicals limited किंवा IPL Indian potash limited या कंपनीचं पॉलिसल्फेट येतं. आणि हे जर आपल्या भागात मिळत नसेल तर 10 किलो गंधक आणि 10 किलो मॅग्नेशियम कमीत कमी एवढं तरी पडलं पाहिजे. 10 किलो गंधक आणि 10 किलो मॅग्नेशियम. याच्या जोडीला बाजारामध्ये काही पेंडीयुक्त खतं मिळतात. लातूर जिल्ह्यामध्ये ग्रीन हार्वेस्ट मिळतं. याच्या जोडीला 2 बॅग ग्रीन हार्वेस्ट पेंडीयुक्त खत, 2 बॅग ग्रीन हार्वेस्ट आणि खोडकीड किंवा भविष्यामध्ये किडी येऊ नयेत म्हणून फिप्रोनिल घटक असणारा रिजंट अल्ट्रा 4 किलो, किंवा फर्टेरा 4 किलो, रिजंट अल्ट्रा किंवा फर्टेरा कीटकनाशक 4 किलो, पॉलिसल्फेट 25 किलो, ग्रीन हार्वेस्ट 2 बॅगा, 10-26-26 2 बॅगा किंवा 12-32-16च्या 2 बॅगा असा डोस 500 किलो शेणखतामध्ये मिसळून सरीमध्ये टाकायचा आहे. अवजार चालून खतं मातीआड करायचे. खतं मातीआड केल्यानंतर हलकं पाणी द्यायचं आहे. हलकं पाणी दिल्यानंतर वापसा आल्यानंतर 1.5 फुटावर खड्डा काढून रोप लागण करायची आहे. आणि रोप लागण करत असताना उसाच्या बुडाजवळ आंबट ओल्या जमिनीमध्ये रोप लावत असताना मातीनं व्यवस्थित चारी बाजून हातानं दाबून घ्यायचे, त्यामध्ये हवा राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि लगेच पाणी द्यायचं. म्हणजे रोप लावण्यापूर्वी पाणी आणि चालू पाण्यामध्ये सुद्धा लावता येतं किंवा 2 दिवसानंतर वापशावर सुद्धा लावता येतं. तर या पद्धतीने रोप लागण करायची आहे. पुढचं शास्त्र खोलामध्ये मी जाणार नाही. तर रोप लागण्याचा मुद्दा मी का मांडला, तर एक महिना.